प्रेमात काय जीव आहे? प्रेमापेक्षा मदिरा प्रत्येक बाबतीत श्रेष्ठ आहे.
कशी?
ऐका कसं ते, प्रेमात राजा सुद्धा अगदी गुलाम होतो, पण मदिरेत गुलाम सुद्धा राजासारखा स्वतंत्र होतो. प्रेम भीक मागायला शिकवतं, पण मदिरेच्या उदारतेला मर्यादा नसते. प्रेमाखातर प्रणयिणीच्या लाथा खाव्या लागतात.
हो.
खाल्ल्यात दिसतच चेहऱ्यावर, पण मदिरेमुळे साऱ्या जगाला लाथ मारता येते. प्रेमात काही सुचेनासं होतं, पण मदिरेमुळे कल्पनाशक्ती अनिवार्य वाढते. प्रेमाच्या नादी सापडलं की रात्रीच्या रात्री झोपे वाचून काढाव्या लागतात, पण मदिरेमुळे रात्रीच काय दिवस सुद्धा झोपेतच.